नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपल्या ॲग्रो सोल्युशनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 2025 आणि जानेवारी महिना आता बऱ्यापैकी शेतकरी जे आहे तर नवीन हंगामाची ऊस लागवडीची लगभग आता चालू झालेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे ऊस बागायतदार उत्पादक शेतकरी आहे, म्हणजे स्वतः मीही एक ऊस उत्पादक शेतकरी आहे. तर आपण एक लागवड केली तर त्यावेळेस आपण एक टार्गेट ठेवतो असतो मनामध्ये की आपलं जे आहे तर 100 ते 150 किंवा 200 मेट्रिक टन एकरी आपलं ॲव्हरेज यावं. तर तितकं तर आपल्याकडून काही साध्य होत नाही शेतकरी मित्रांनो, पण त्यासाठी आपण नियोजन काय करायला पाहिजे तर त्या हिशोबावर आपण या आजचा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या 2-4 वर्षापासून बऱ्यापैकी ऊस शेतीमध्ये प्रॉफिटमध्ये आपण आहे, बऱ्यापैकी उत्पादन आपण घेत आहोत. एकरी आपलं जे आहे सुरू ऊसाला आपण जवळजवळ 90-95 टनापर्यंत आपण स्वतः टार्गेट काढलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्याच अनुषंगाने आपण एकरी 100 टनापर्यंत लक्ष कसं केंद्रित करू आणि त्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे, लागवड पद्धत, त्यानंतर ऊसाची बेणे निवड, त्यानंतर खताचे व्यवस्थापन, आपल्या या गोष्टीवरती भर जास्तीत जास्त देणं फार गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पहिला मुद्दा घेऊ की लागवड पद्धतीमध्ये आपण लागवड पद्धतीमध्ये सरी आपण कशी घ्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी काय करतात की सरी मला तरी असं वाटतं 4 फुटापासून तर 4.5 ते 5 फुटापर्यंत व्हॅलिड असायला पाहिजेत, त्याच्यावरती सरी ही नको. आणि बरेचसे शेतकरी काय करतात की 5च्या वरती कोणी 6 ते 7 पट्टा पद्धतीने लागवड करतात. तर त्यामध्ये काय होतं, ऊसाची जी संख्या आहे तर ते आपल्याला मॅनेजमेंट आपल्याला जे आहे तर ते करता येत नाही. दुसरी गोष्ट जी असं आहे तर काही शेतकरी 2.5 फुटाची सरी घेतात, तर 2.5 फुटाच्या सरीमध्ये जे आहे तर ऊस हा दाटतो आणि बऱ्यापैकी ऊस बारीक पडणे, त्यानंतर ऊसाला वजन न येणे, त्यानंतर ऊस पडणे आणि आंतरमशागतीला येणारी अडचण, तर यापैकी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला फेस करावं लागतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला 4.5 ते 5 फुटाची सरी जर आपण घेतली तर आपल्याला आंतरमशागतीलाही सुद्धा त्रास होत नाही आणि ऊसालाही खेळतं वातावरण राहतं आणि त्याचबरोबर जे आहे तर बेट जे आहे तर ते बेटही व्यवस्थित बनतं. तर आपण आज जर बघत असाल तर आपली ही 4.5 फुटाची सरी आहे, आपल्याला 4.5 फुटाच्या सरीचं आपण निवड केली. त्याचबरोबर आपण बेण्याची निवड करत असाल तर आपण जे 86 032, नीरा 265 फुले, त्यानंतर 3102, त्यानंतर जे आहे 10001, त्यानंतर 8005 यासारख्या व्हरायटी आपण घेत असतो. व्हरायटी घेत असताना बरेच शेतकरी जे आहेत तर टिपूर पद्धत लागवड करतात. तर टिपूर पद्धत लागवड करत असताना आपल्याला 10 ते 8 महिन्याची व्हरायटी घेणं फार गरजेची आणि व्हरायटी आपल्याला सुरू असायला हवी, खोडवा असायला नको. जर शक्य झालं तर टिश्यू कल्चरची जर बेणे जर असेल, म्हणजे लागवड केलेल्या एखाद्या शेतकऱ्यांनी आणि त्याचे ऊस असेल टिपूर पद्धतीसाठी तर त्याचा जर निवड केली तर त्याच्यापैकी आपल्याला त्याचाही बऱ्यापैकी आपल्याला म्हणजे त्याचं जर्मिनेशन हे चांगलं होतं, त्यानंतर त्याचे फुटवेही चांगले निघतात आणि त्याच्यानंतर त्याचे जबरदस्त असं जर्मिनेशनही होतं. तर शेतकरी मित्रांनो, जर आता आपण पाहिलं हे प्रत्येक व्हरायटीला लागवड करत असताना आपल्याला दोन डोळ्याचं अंतर हे आपल्याला मेंटेन करायला हवं. मेंटेन करत असताना आपण जर 3102 सारखी व्हरायटी घेणार असाल तर टिपरा टिपरू लावणं ह्या गरजेचं आहे. त्यानंतर 86-032 आणि 265 यासारख्या व्हरायटी जर घेत असाल तर आपल्याला 5 ते 6 ते 7 इंच दोन टिपरामधलं डबल डोळ्यामधलं अंतर ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एकरी जे आहे तर 45,000 ते 50,000पर्यंत रोपे हे आपल्या प्लॉटमध्ये मेंटेन ही झाली पाहिजेत, तेव्हा आपलं एकरी लक्ष हे आपलं साध्य होईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं टिपूर पद्धत, त्यानंतर लागवडीची पद्धत, त्यानंतर बेण्याची क्वांटिटी किती असायला पाहिजेत, त्यानंतर बेणं कसं असायला पाहिजेत याबद्दल. त्याचबरोबर आपण जर आता एक विचार केला तर शेतकरी मित्रांनो, जास्त टार्गेट घेण्यासाठी ऊस या पिकाला खताचं व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे. न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये जर आपण बोललो तर रासायनिक खताचा आपण जास्त वापर करतो, पण त्याचबरोबर तुम्हाला एक सांगू इच्छितो की ऊस पीक हा 12 महिन्याचं पीक आहे आणि त्यामध्ये आपल्याला न्यूट्रिशन एक कायम आणि कंटिन्युअस ऊसाला कसं अवेलेबल होईल त्यावरती आपण जास्त भर दिला पाहिजे. त्याचबरोबर आपण जर आपल्याला टार्गेटेड उत्पन्न काढायचं असेल तर आपल्याला जे शेणखत आहे कुजलेलं चांगलं, तर त्याचा जास्तीत जास्त वापर करणं म्हणजे एकरी 7 टन ते 10 टनापर्यंत आपण शेणखताचा वापर करू शकतात. त्याचबरोबर जी प्रेसमेड असते चांगली कुजलेली कारखान्याची मळी, तर त्याचा 5 ते 4 टनपर्यंत आपण त्याच्यामध्ये वापर करू शकतात. शेतकरी मित्रांनो, शेणखत असेल, मळी असेल, हे कॉन्स्टंट पिकाला याच्यामधून जे न्यूट्रिशन असतं ते अवेलेबल होत असतं आपल्या ऊसाला. ऑर्गॅनिक कार्बन जमिनीतलं वाढत असतं, त्यानंतर आपल्या उत्पादनामध्ये 100% 1001% भरही होत असते. त्याचबरोबर हे झालं कंपोस्ट खतं, तर आपल्याला नांगरणी केल्याच्या नंतर आपल्याला ते वीस कटून घेऊन त्यानंतर रोटावेटर मारून त्यानंतर आपले सरी पाडून आणि नंतर टिपरू पद्धती लागवड करायला हवी. त्याचबरोबर टिपरू पद्धत आपण लागवड करत असताना आपल्याला एक काळजी अशी घ्यायला पाहिजे की टिपरूची बीज प्रक्रिया करून घेणं हे फार गरजेचं आहे. मेंकोजेब प्लस कार्बोडायझेम असलेलं कुठलंही बाजारपेठेमधलं फंगीसाईड घेऊन त्याचबरोबर क्लोरोपायरोफॉस घेऊन त्याचं द्रावण तयार करून बेणी प्रक्रिया ही करणं फार अनिवार्य आहे. त्यामुळे काय होतं की जमिनीमधले काही इन्सेक्ट आहे तर त्या बेण्याला खराब करणार नाही किंवा बुरशीजन्य रोगाचा त्याच्यावरती प्रादुर्भाव होणार नाही, हे आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं लागवडीची पद्धत. त्यानंतर आपण जर रासायनिक खताच्याबद्दल जर बोलायचं झालं तर आपण लागवड करत असताना आपल्याला DAP 2 bags, त्याचबरोबर आपल्याला त्यासोबत जे आहे तर सिंग आपलं जी पोटॅश आपल्याला 1 bag MOP potash, muriate of potash, त्यानंतर युरिया 20 किलो आणि त्याचबरोबर फिप्रोनिल 4% GR हे 5 किलो आपल्याला याचं बेसल डोस हा ऊस पिकासाठी घेणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ऊस लागवड केली त्या लागवड करत असताना आधी सरीमध्ये खत विस्कटून नंतर पाणी सोडून आणि तुम्ही टिपरू हे दाबू शकतात किंवा टिपरू लागवड झाल्याच्या नंतरही आपण हे खत सरीमध्ये टाकू शकतात. दोन्हीपैकी एक कुठलंही केलं तर एकच होईल. तर शेतकरी मित्रांनो, आजवर आपण जर बघितलं तर ऊस या पिकामध्ये जर ड्रीप इरिगेशनचा जर आपण निवड केली तर आपल्याला टार्गेटेड उत्पन्नही घेता येतं. त्याचबरोबर आपण इतर न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल ना, प्रथम अन्नद्रव्य, द्वितीय अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य याचा आपण ठिबकद्वारे आपण बऱ्यापैकी याचा साठा किंवा याचा मॅनेजमेंट हे ठिबकमधून करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला जे आहे तर ऊस पिकामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव असतो, त्यानंतर जे आहे मर रोग असेल त्याचबरोबर जे आहे तर ऊस पिकामध्ये जर रूट झोन चांगले डेव्हलप राहिले कंटिन्युअस तर ऊसाची जी आहे तर ग्रोथ ही चांगली होत असते. त्यानंतर आपण इतर वॉटर सोल्युबल असेल याचा वापरसुद्धा आपण ड्रीपवाटे करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ओव्हरऑल आपण आज जे आहे तर व्हरायटीबद्दल आणि त्याबद्दल ऊस लागवड, त्यानंतर ऊस व्यवस्थापन, त्यानंतर आपण जे आहे तर ओव्हरऑल आपल्याला ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगत आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांना ही माहिती म्हणजे आवडली असेल तर त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांना जे आहे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा आपल्या स्टेटस ठेवून आपण याचा प्रसार हा करू शकतात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.